तर आणखी एक मोठी बातमी समोर येते. शस्त्रसंधी झाली तरी पाकची जलकोंडी कायम राहणार आहे. सिंधू पाणी करार स्थगितच राहणार आहे. सिंधू पाणी करार जो स्थगित केलेला आहे तो स्थगित राहणार आहे. सिंधू करार स्थगित राहणार म्हणजे त्यामुळं पाकमध्ये सिंधू नदीचं पाणी हे सोडलं जाणार नाही. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं हा मोठा निर्णय घेतला होता. तर सिंधू करार स्थगित राहणार म्हणजे काय ते पाहूयात. जम्मू काश्मीरातल्या नद्यांचा प्रवाह नियंत्रित करणं शक्य आहे. धरणातून पाणी सोडण्यापूर्वी पूर्वसूचना गरजेची नाही. नद्यांच्या पाण्यावर पूर्ण हक्क हा भारताचाच राहणार आहे. विसर्गामुळे पूर आल्यास भारत जबाबदार नसेल. तरी दृश्य आपण पाहतोय बैठकीचे आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू आहे. तिन्ही दलाचे सैन्य प्रमुख या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहेत. तर अजित डोवाल, त्यानंतर एस जयशंकर हे सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी सुरू असलेल्या बैठकीला उपस्थित आहेत. युद्ध बंदी झाल्यानंतरची ही महत्त्वाची बैठक आहे.